गतिशील प्रशासनाबद्दल पिंपरी चिंचवड महापालिकेला राज्यामध्ये दुसरा क्रमांक मिळाला. पिंपरी चिंचवड आयुक्तांचं अभिनंदन करायला हरकत नाही, परंतु मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणेल, पिंपरी चिंचवड महापालिकेला भ्रष्टाचारामध्ये पहिला क्रमांक दिला पाहिजे. त्याचं कारण आहे तसंच. आजचा व्हिडिओ खास त्यासाठी मी तयार करतोय. महापालिका आयुक्तांनी गतिशील प्रशासनाबद्दल त्याचा तपशील दिलेला आहे की आमचं प्रशासन किती ग गतिशील आहे, कोणकोणती कारण आहेत ते मी तपशीलवार थोडं बोलणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्याबद्दल राज्य सरकारने, केंद्र सरकारने यांना गतिशील प्रशासनाचा पुरस्कार दिलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये आयुक्तांनी त्यांच्या सहकार्याने त्या पुरस्काराचा स्वीकार केला, ढोल बडवले, सांगितलं की आमचं प्रशासन किती गतिशील आहे, आम्ही कोण कोणती कामं करतो. म्हणजे खरं तर राज्यातल्या एकोणतीस महापालिकामध्ये दुसरा क्रमांक मिळालेला आहे. पण त्याची कारणं त्यांनी दिली. डिजिटल प्रशासनांतर्गत ई प्रशासनावरती भर, हे प्रत्येक लक्षात ठेवा मी काय सांगतो. ए आय आधारित तक्रार निवारण प्रणाली, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आधारावरती तक्रार निवारण प्रणाली आणि जी I S प्रणालीत सुधारणा. दुसरं स्मार्ट सुरक्षा, मग स्मार्ट सुरक्षा म्हणजे स्मार्ट सिटी अंतर्गत स्मार्ट सुरक्षा, त्याच्यामध्ये चारशे दोन सी सी कॅमेरे आम्ही कार्यरत केले. मालमत्ता कर आकारणीमध्ये सुधारणा, नवीन जवळपास दोन लाख त्रेपन्न हजार नवीन मिळकती शोधून काढल्या. ए आय आणि डेटा ड्रिव्हन कार्यप्रणालीमुळे कागदविरहित काम, म्हणजे टेबलवरती एकही कागद असणार नाही अशा प्रकारचं काम. प्रत्येक महिन्याला लोकशाही दिन निकाल आणि त्याचा शून्य म्हणजे त्याची त्याची त्या निकालातून लोकशाही दिनामधून लोकांचं पूर्ण समाधान. दस्तऐवज व्यवस्थापन प्रणाली म्हणजे थोडक्यात तुमच्या फायलिंगचे सिस्टीम ते. दिव्यांगांसाठी पर्पल जल्लोष, अशी जी काही कारणं दिलेली आहेत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महापालिकेला शंभर पैकी पंच्याऐंशी पॉईंट एकाहत्तर गुण मिळाले. खरं तर लोकांनी जाऊन यांना यांनी हाणलं पाहिजे. इथल्या तीस लाख लोकसंख्येचं त्या लोकांच्या मनामध्ये या महापालिका प्रशासनाबद्दल काय मत आहे ना, हे एकदा त्यांनी आजमावलं पाहिजे रस्त्यावरती. स्वतःची इमेज म्हणजे एखाद्या राजकीय नेता ज्या पद्धतीने स्वतःची इमेज बिल्ड करण्यासाठी एखादा कॉन्ट्रॅक्ट देतो, त्या पद्धतीने या महापालिकेने पस्तीस लाख रुपये देऊन स्वतःची इमेज बिल्ड करण्यासाठी, वेगवेगळे पुरस्कार मॅनेज करण्यासाठी एक त्यांची यंत्रणा स्वतंत्र काम करते. म्हणून मी म्हटलं की भ्रष्टाचारामध्ये यांना पहिला नंबर दिला पाहिजे. आता हे एक एक जे त्यांनी सांगितलेले आहेत कारण की आम्हाला पुरस्कार कशाचे मिळाले आणि त्याच्याबद्दल मी त्याचा थोडी चिरफाड करतो, थोडं तपशिलात जावं लागेल, पण मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. हा विषय एकेका विषयावरती एक एक स्वतंत्र व्हिडिओ, इतके मोठे व्हिडिओ विषय आहे तो. त्यांनी सांगितलं महा ह्याचे डिजिटल प्रशासनांतर्गत ई प्रशासनावरती भर, खरं तर डिजिटल कारभारासाठी महापालिका आयुक्तांनी नवीन एक सॉफ्टवेअर जे घेतलं, त्याच्यामध्ये सांगितलं जातं की महापालिका आयुक्तांच्या नातेवाईकाची भागीदारी आहे, जाहीर आरोप केला जातो. माहीत नाही, त्याचा तपशील सापडत नाहीये. जी एक कोणती कंपनी आहे त्या कंपनीमध्ये पूर्वी हे सॉफ्टवेअर फक्त आठ ते बारा कोटी रुपयाला होतं, ते एकशे बारा कोटी रुपयांना खरेदी केलं, इतका प्रचंड मोठ्या प्रमाणावरती. जानेवारीमध्ये ते काम सुरू होणार होतं, आज जुलै उजाडलाय तरी त्या कामासंदर्भामध्ये म्हणजे सगळी बोंब बोंब आहे, सगळं प्रशासन ठप्प झालेलं आहे. गेले चार पाच दिवस म्हणजे गेल्या महिन्यामध्ये चार दिवस सगळं कामकाज ठप्प होतं. का तर त्या सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्ती करायची, ते सॉफ्टवेअर अधिकाऱ्यांना नीट चालवता येत नाही आणि कर्मचाऱ्यांना चालवत नाही. त्यांच्या प्रचंड तक्रारी त्या संदर्भात होत्या की मुळात हे सॉफ्टवेअर बोगस आहे म्हणून. परंतु महापालिका आयुक्त ते मान्य करायला तयार नाही, कारण सगळ्यात मोठी गंभीर चूक त्यांची आहे. त्यांच्यावरतीच थेट तो ठप्पा ठेवला जातो की हे बोगस सॉफ्टवेअर आहे, त्याच्यासाठी आठ दहा कोटीचं सॉफ्टवेअर तुम्ही एकशे बारा कोटीला खरेदी केलेलं आहे त्या कंपनीचं, परंतु ते सगळं खोटारडेपणा आहे. म्हणजे हे पहिलं. ए आय आधारित तक्रार निवारण, ते सांगतात ए आय आधारित तक्रार निवारण प्रणाली आम्ही डेव्हलप केली. पोलीस आयुक्तालय आपले पिंपरी चिंचवडचं नवीन होणार, त्याचं भूमिपूजन त्या इमारतीचं करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार उपमुख्यमंत्री दोघे आले होते. त्यावेळेस त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की ए आय आधारित प्रणाली आम्ही अमुक अमुक असे करतो. तर मुख्यमंत्र्यांनी त्यांची पाठ थोपटली. मित्र, तुम्हाला सांगायला या ठिकाणी खेद वाटतो, महापालिकेच्या तक्रार निवारण केंद्राबद्दल या शहरातील सर्व जनता नाराज आहे. त्याचं कारणच असं आहे, हे सांगतात ए आय आधारित तक्रार निवारण, त्याच्यातून सगळ्या तक्रारींचं निवारण होतं. सगळं बोगस आहे, सगळं बोगस आहे याच्यामध्ये. यांच्या सारथी जी वेबसाईट आहे, सारथी जी तक्रार निवारण केंद्र आहे, त्याच्यावरती आपण अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो सहासष्ट सहासष्ट वरती फोन करतो आणि सांगतो की आमच्या परिसरात आजचा खड्डा पडलेला आहे, की त्या परिसरामध्ये मोकाट कुत्री फार मोठ्या प्रमाणात फिरत आहेत, मोकाट जनावर फिरत आहेत, अतिक्रमण वाढलेलं आहे, अशा कोणत्याही तक्रार तुमच्या असतील, पाणी येत नाहीये, पाणी गढूळ येते, पाण्यामध्ये किडे आहेत वगैरे वगैरे, ज्या काही तक्रारी असतील, प्रत्यक्षामध्ये या तक्रारींचं निवारण करताना ही मंडळी अर्ध्याधिक तक्रारी ह्या तक्रार निवारण न करता तसंच क्लोज करून टाकतात. लोकांना फार वाईट अनुभव आहे या गोष्टीचा. आणि तरी हे सांगतात की आमच्या तक्रार निवारण केंद्राचा रिझल्ट चांगला आहे म्हणून. म्हणजे त्या बाबतीमध्ये लोकांना प्रत्यक्ष लोक काय म्हणतात ना, तुम्ही ह्या विषयावरती बोलायला पाहिजे, जन हो तुम्ही बोललं पाहिजे की सारथी वेबसाईटचा तुमचा काय अनुभव आहे. सारथी वेबसाईट ही इतकी सुंदर, डॉक्टर श्रीकर परदेशी या महापालिकेत आयुक्त असताना त्यांनी ती वेबसाईट डेव्हलप केली. त्याच्यामधून त्या वेबसाईटचा आदर्श घेऊन त्यावेळेस कृषी मंत्री शरद पवार होते, शरद पवार केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना त्यांनी त्यांच्या खात्यासाठी म्हणून त्या वेबसाईटचा आदर्श घेतला. राज्यातल्या अन्य महापालिका सुद्धा इथे पाहायला यायची की ह्या महापालिकेने कोणती सारथी वेबसाईट अशी डेव्हलप केली की जनता त्याच्यावरती खुश आहे. त्या सारथी वेबसाईटमध्ये असं होतं की मध्यंतरी कोणाकडे नगरसेवकाकडे जायचं नाही, थेट तुम्ही तक्रार करायची, तुमच्या तक्रारीचं चोवीस तासामध्ये निराकरण व्हायचं, निराकरण नाही झालं तर संबंधित अधिकाऱ्याला जा विचारला जायचा. या महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या काळामध्ये त्याचा फार सगळा फडशा पाडला आणि तरी सुद्धा यांना पुरस्कार मिळतोय आणि तक्रार निवारण केंद्राचं स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत. दुसरं, स्मार्ट सुरक्षा अंतर्गत आम्ही चारशे दोन सीसी कॅमेरे बसवले. अहो महापालिका आयुक्त, या शहरामध्ये स्मार्ट सिटीमध्ये जवळपास सुरुवातीला साडेचार हजार, नंतर परत दोन एक हजार कॅमेरे बसवले. सगळे कॅमेरे बंद आहेत या शहरातली. आणि सुरक्षा प्रणालीचे काय गप्पा मारतात, किती खोटारडेपणाचा हा कळस आहे. म्हणजे ते सुरक्षा सात हजार सीसी कॅमेरे जे शहरातले सगळे बंद आहेत, त्याच्यामुळे शहरातली ट्रॅफिक सगळी बेफाम आहे. शहरातला क्राईम कंट्रोल होत नाहीये. शहरामध्ये गुन्हेगार साखळी चोर असू दे किंवा हे सिग्नलला वाहन तोडून सिग्नल तोडून जाणारा कोणी वाहन चालक असू दे, रिक्षा चालक असू दे, टू व्हीलरवाला असू दे, कोणी सापडत नाहीये, कारण तुमचे सीसी कॅमेरे सगळे बंद आहेत. आणि वरती तुम्ही सांगता की आम्ही चारशे दोन सीसी कॅमेरे कार्यरत केलेत. अक्षरशः खोटेपणाचा कळस आहे. ह्या सात हजार सीसी कॅमेरे का सुरू नाही त्याच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या ना. या संदर्भात गेले चार सहा महिने आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो. प्रशासन त्या संदर्भात काय झोपा काढतंय का? तो खर्च का वायाला गेला? भाजपच्या एका आमदाराचं ते काम आहे, त्याला दर महिना तुम्ही त्याचं मेंटेनन्स सुद्धा असं देता, ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, तरी सुद्धा ते कॅमेरे अद्यापर्यंत बंद आहेत. त्याच्यावर जाब विचारायला पाहिजे. आयुक्त या संदर्भामध्ये अद्यापर्यंत काही बोलायला तयार नाहीत. ते कॅमेरे बंद का आहेत? या कॅमेऱ्यांचे कमांड कंट्रोल सेंटर जे मधुकर पवळे पुतळ्याच्या मागच्या बाजूला आहे, ते कमांड कंट्रोल सेंटर तिथं जाऊन तिथं कोणाला व्हिजिट नाहीच आहे, पण ते सुद्धा बंदच असतं. म्हणजे इतका सगळा हा खोटेपणाचा कळ, तरी सुद्धा यांना पुरस्कार मिळतो. म्हणजे लोकशाही दिनी लोकशाही दिन लोकशाही दिन यांनी सुरू केलेला दर महिन्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन चार आठही प्रभागामधून असतो. लोकशाही दिनाला सुरुवातीला हा उपक्रम चांगला म्हणून लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, परंतु त्यांना लक्षात आलं की तिथे केलेल्या तक्रारीचं कुठलंही निवारण होत नाही. वारंवार तक्रारी करून लोक शेवटी कंटाळून गेले आणि त्यांनी तक्रारी करणं बंद केलं. पूर्वी प्रत्येक प्रभागामध्ये किमान दहा वीस दहा वीस तरी तक्रारी यायच्या, आता त्या तक्रारी येणं पण बंद झालं. कारण ही गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे, त्याला त्याचं काहीही पडलेलं नाही. हे फक्त पुरस्कार घेऊन लोक खोट्या बातम्या देऊन आपली स्वतःची इमेज बिल्ड करू पाहतात. भ्रष्टाचारामध्ये नंबर एक प्रशासन स्वतःची इमेज बिल्ड करण्यासाठी हे असे खोटे खोटे सगळे पुरस्कार वगैरे मॅनेज करतात आणि स्वतःची इमेज प्रतिमा बांधण्याचा प्रयत्न करतात.
सारथीचं तुम्हाला मी सांगितलं, म्हणजे लोकशाही दिनाचं तर काय सगळ्या सत्यानाशच आहे. त्यांनी बंद करावं लोकशाही दिन, काय उपयोग नाही. तुमचे अधिकारी त्या बाबतीमध्ये संवेदनशील नाहीत, लोकांनी केलेल्या तक्रारीचं निवारण होत नाही. त्याच्यामुळं आयुक्त साहेब, तुम्ही केलेलं हे जे लोकशाही दिनाचं नाटक आहे ना, त्याला काहीच अर्थ नाही. तुमचा लोकशाही दिन हा बोगस आहे. या महापालिका आयुक्तांच्या काळामध्ये सर्वाधिक अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. म्हणजे हे सांगतायत की आमच्या काळामध्ये बांधकामं नियंत्रित वगैरे वगैरे. त्यांनी दुसरं एक सांगितलं की मालमत्ता कर आणि आकारणीमध्ये सुधारणा केली वगैरे. नवीन आम्ही दोन पॉईंट त्रेपन्न लाख मिळकती शोधून काढल्या. दोन पॉईंट त्रेपन्न लाख मिळकती शोधून काढल्या नाही, अडीच लाख मिळकती ह्या अवैध झाल्या. म्हणजे शेखर सिंह साहेब, तुमच्या कारकिर्दीला आता पुढच्या महिन्यामध्ये तीन वर्ष पूर्ण होत आहेत, बरोबर. ह्या तीन वर्षाच्या तुमच्या काळाचा सगळा लेखाजोखा आम्ही मांडणार आहोत. तुमच्या काळामध्ये या शहरामध्ये अडीच तीन लाख अवैध बांधकामं झाली. पहिली फौजदारी केस तुमच्यावरती दाखल व्हायला पाहिजे, ती दाखल होत नाही. आणि तुम्ही सांगताय मालमत्ता करामध्ये आम्ही नवीन इतक्या इतक्या मिळकती शोधून काढल्या. त्या मिळकती कोणत्या शोधून काढल्या तुम्ही? ज्या बांधकाम परवानगी ज्याला घेतलेली नाही त्या मिळकती या सर्व म्हणजे झाल्याच कशा? तुमचा तुमच्या कारभारावरती, तुमच्या प्रशासनावर तुमचा बिलकुल नियंत्रण नाही, तुमचा कंट्रोल नाही. राज्यकर्त्यांना तर तुम्ही जुमानतच नाही. आमदार खासदार काय, माजी महापौर, माजी आमदार, माजी नगरसेवक कुणी असू दे, त्यांची निवेदनं घेताना केराचे टोपले टाकतात अक्षरशः. त्यांच्या ज्या बैठका होतात त्या बैठकामध्ये किती चर्चा होते, त्याच्यातून काय फलनिष्पत्ती होते हे सगळे जनता अनुभवते. लोकप्रतिनिधी खाजगीमध्ये या विषयावर फार वाईट बोलतात. त्याच्यामुळं अवैध बांधकामं तुमच्या काळात सर्वाधिक जास्त झाली, अतिक्रमण तुमच्या काळात सर्वाधिक जास्त झाली, या शहरामध्ये अनधिकृत नळ कनेक्शन तुमच्या काळात सर्वाधिक झालेली, तरी सुद्धा तुम्हाला पुरस्कार मिळतो गतिशील प्रशासन. <laughs> म्हणजे याची अगदी आणखीन सखोल याच्यावरती फार चर्चा करता येईल आपल्याला, वेळेचं बंधन आज, त्याच्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. मी कुदळवाडीमध्ये साडेचार हजार अतिक्रमण तुम्ही पाडलीत, सुपारी घेऊन पाडलीत ती. मी या पहिल्यापासून सांगतोय, कुदळवाडीमध्ये अतिक्रमण कारवाई साडेचार हजार केली, साडेचार हजार अतिक्रमण पाडली आणि साडेनऊशे एकर जमीन रिकामी केली. ही कारवाई तुम्ही कोणातरी राजकारणाच्या सांगण्यावरून सुपारी घेऊन केली. महापालिका प्रशासन त्यावेळेस आयुक्त म्हणून तुमची ती कारवाई तुम्ही ते स्वतःचा बचाव करण्यासाठी सांगत होतात की शहरामध्ये अशा प्रकारची कारवाई आम्ही सर्वत्र करणार आहोत, देशातील सर्वाधिक मोठी कारवाई, राज्यातील सर्वात मोठी कारवाई म्हणून त्याचा गवगवा झाला. तुमची पाठ थोपटली, भाजपच्या मंडळींना फार त्याचं कौतुक वाटलं का तर बांगलादेशी बांगलादेशी म्हणून तिथला मुस्लिम वर्ग तो सगळा हुसकून लावला त्यांनी, म्हणून त्या कारवाईपोटी भाजपच्या मंडळींना फार त्याचा आनंद झाला होता. प्रत्यक्षात एकही बांगलादेशी घुसखोर तिथे सापडला नाही. मुस्लिम मात्र तिथले सगळे हटले आणि ते खेड तालुक्यात जाऊन तिथे त्यांनी त्यांचे कामधंदे सुरू केले. समाधान यांचं एकच, तिथला मुस्लिम जो बहुल संपूर्ण परिसर होता तो मोकळा केला.
याचं समाधान. महापालिका आयुक्तांनी त्यानंतर सांगितलं होतं की मी शहरामध्ये पंचवीस हजार पत्रा शेडची बांधकाम आहे ती सगळी पाडणार. महापालिका आयुक्त, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुमच्या सहा महिन्याच्या या कारवाईनंतर आज तागायत एकाही पत्रा शेडला तुम्ही हात लावणार नाही, एकाही. म्हणजे खोटेपणा केला. तुम्ही किती खोटारडे आहात तरी सुद्धा तुम्हाला पुरस्कार मिळतो. हे सगळ्यात वाईट आहे. तुमच्या खोटेपणाचा बुरखा फाडणं हे सगळ्या पत्रकारांचं काम आहे, पण पत्रकार मंडळी सुद्धा सध्या दबलेली आहेत, त्याच्यामुळे ती कोणी बोलत नाहीत. म्हणजे इंद्रायणी नदीमधील इंद्रायणीच्या पात्रामधील छत्तीस बंगले पाडले, त्यावेळेस तुम्ही सांगितले अशा प्रकारे नदी पात्रामध्ये भराव टाकून कुठे बांधकाम झाले असेल, पूररेषेत बांधकाम झाले ती आम्ही पाडणार. तर सगळ्यांना नोटिसा पाठवल्या, एकोणतीसशे बांधकामांना काहीतरी नोटिसा पाठवल्या, एकावरही कारवाई नाही केली. कशाला तोंडाच्या वावड्या करताय काय कळत नाही. म्हणजे उगीच बाल बाल बोलताय राजकारणी पुढाऱ्यासारखं, प्रत्यक्षात काम शून्य आहे तुमचं, तरी तुम्हाला पुरस्कार मिळतो. हे सगळ्यात मोठे गमतीशीर भाग आहे त्याचा. जे हे तुम्ही अनधिकृत बांधकाम सांगितलं तसं शहरामध्ये रूफटॉप हॉटेल पंच्याण्णव तुम्ही सर्वेक्षणात सापडली, एकाही हॉटेलवर कारवाई केली नाही, नोटिसा दिल्या आणि त्यांच्याकडून खंडण्या वसूल केल्या. या प्रशासनाने खंडणीखोर प्रशासन हे असं जाहीरपणे म्हणायला पाहिजे. तीस ते चाळीस टक्के प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार आहे. या कामांची आम्ही जंत्री काढलेली आहे की यांच्या काळामध्ये तीन वर्षाच्या काळात कोणकोणती मोठी मोठी कामं झाली, त्याचा मूळ खर्च, टेंडर किती होतं, त्याचं वाढीव किती झालेले आहे. जॅकवेल भामा आसखेडचं जॅकवेल प्रकरणात तीस कोटी किती आम्ही बोललो त्या विषयावरती, आयुक्त बदले नाहीत, तीस कोटी त्यांनी वसूल केले. त्यातले वसूल केले म्हणजे तीस कोटीचा जादा दराची निविदा त्यांनी मंजूर केली, काम नव्वद टक्के पूर्ण गेले. म्हणजे असे अनेक प्रकरण आहेत, मोठी त्याची यादीच आहे, ती मी काढणार आहे. या पंधरा दिवसामध्ये त्या विषयावरती सविस्तर बोलणार आहे की यांची तीन वर्षाच्या कारकिर्दीत यांनी किती लूट केलेली आहे. शहरामध्ये रस्त्यांचं फार चाळण झालेली आहे एका पावसात, ह्या एका पावसात म्हणजे अक्षरशः तुम्ही निगडी दापोडी ह्या रस्त्यावर जर पाहिलं तुम्ही मोठ्या हायवेला महापालिका भवनाच्या समोर ग्रेड सेपरेटर मधून तुम्ही गेलात तर तिथे जवळजवळ घुट सहा सहा इंचाचे मोठे मोठे फुटफुटवर खड्डे आहेत. त्या ठिकाणी या बहादरांनी यांच्या प्रशासनाने सिमेंट कॉन्क्रीट आपल्या सिमेंट ब्लॉक त्याच्यामध्ये बसवलेत, ते सगळे उखडलेत. वाहनं अक्षरशः जीव घेऊन मोठी चालतात सगळेजण. दापोडी ते निगडी दरम्यानचा रस्ता इथून तिथून बीआरटी साठी खोदलाय, पाण्यासाठी खोदलाय, म्हणजे पावसाळ्यामध्ये रस्ते खोदाई कुठे करायची नाही. कोण तुमचं प्रशासन, किती बधीर प्रशासन आहे, गमतीशीर प्रकारे सगळा. म्हणजे राज्यकर्ते सगळे सांगतात त्यांना तुम्ही हे रस्ते पावसाळ्यात खोदू नका वगैरे वगैरे, पण काय कोणी कोणाचं ऐकत नाही. आयुक्तांचा कारभारावरती बिलकुल नियंत्रण नाही, तरी सुद्धा गतिशील प्रशासन. जेवढं डांबरीकरण केलं होतं ना एप्रिल मे मार्च एंडिंगच्या काळामध्ये बजेट संपवण्यासाठी, ते सगळं डांबरीकरण तिथून वाहून गेलेलं आहे. म्हणजे तो जवळपास त्याच्यावरचा पंचवीसशे कोटी रुपयाचा जो डांबरीकरणाचा खर्च आहे शहरातल्या सगळ्या रस्त्यांचा, एका पावसामध्ये सगळं डांबरीकरण वाहून गेलं. पंचवीस कोटी यांनी पचवले, अक्षरशः पचवले. मुंबई पुणे हायवेला जाताना कित्येकदा आपण पाहतो, अगदी जयहिंदचं शोरूम आहे त्याच्यासमोर इथून तिथून डांबरीकरण केलं, सकाळ कार्यालयाच्या समोरच्या बाजूला सगळं डांबरीकरण वाहून गेलेलं आहे, खड्डे पडलेले आहेत. म्हणजे महिनाभरामध्ये सगळे खडी उघडी पडली तिथे. अवैध बांधकामावरती कारवाई करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी मोठा डांगोरा पेटला, प्रेस कॉन्फरन्स घेतली, आठ प्रभाग कार्यकर्त्या प्रभागाधिकारी कार्यकारी अभियंते त्यांची बैठक घेतली, सांगितलं ह्या सगळ्या अवैध बांधकामावरती कारवाई करा वगैरे वगैरे, अतिक्रमण सगळे काढून टाका. दोन दिवस कारवाईचं नाटक केलं. रहाटणी काळेवाडीला जी चालू असलेली दोन चार बांधकामं पाडली, त्याच्यानंतर हप्तेखोरी झाली. जिथं जिथं अवैध बांधकामं सुरू आहेत तिथून प्रत्येकाकडून लाख रुपये, पन्नास हजार रुपये असे यांनी वसूल केले. यांच्या कारवाया बंद पडल्या. <laughs> गमतीशीर प्रकार आहे. म्हणजे हे प्रशासन वसुली प्रशासन आहे. खरं तर विरोधी पक्ष मेल्या मेल्यासारखं आहे. त्यांनी हे सगळे याच्यात खोलात जाऊन आरोप करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. ते कोणीच बोलत नाहीये. हे आणखीन दुर्दैव आहे, कारण सगळे भागीदार झालेले आहेत. म्हणजे आठ प्रभागामध्ये जी अतिक्रमण कारवाई होती ना आयुक्त साहेब तुमची पंधरा दिवसापूर्वी सुरू झाली होती. काय कारवाईचं नाटक केलं तुम्ही? लोकांना घाबरवायचं, दहशत निर्माण करायची आणि पैसे वसूल करायचे, खंडण्या वसूल करायच्या. इंद्रायणी पात्रातील बांधकामं पडले त्यावेळेस तुम्ही सांगितलं शिरसाट नावाचा कोण तुमचा बीट निरीक्षक होता, त्याच्याविषयी जाहीर आरोप केले गेले, लाख रुपये घेतले, पन्नास हजार रुपये घेतले, असे सगळे आरोप केले गेले. त्याची चौकशी करून कारवाई करतो म्हटले, काही केलं नाही. आयुक्तामध्ये धमकच नाही, कारण ते स्वतःच त्यांचं प्रशासन हे इथून तिथून भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे. त्याच्यामुळं दुसऱ्याच्या घरावरती दगड मारायचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. मुळात ते इतके बरबटले त्यांचं प्रशासन वरपासून खालपर्यंत. हे चांगले अधिकारी आहेत, ते सगळे आम्हाला सांगत असतात. ज्यांना वाटतं की हे फार चुकीचं काम चाललेलं आहे ते सगळे पुराव्यासहित सांगत असतात. विकास आराखड्यामध्ये पन्नास हजार हरकती आल्या आयुक्त साहेब, तुमच्या प्रशासनाच्या काळामध्ये हा सर्वात मोठी तुमची नामुष्की आहे. या प्रशासनामध्ये पन्नास हजार हरकती विकास आराखड्यावरती येतात, याचा अर्थ तुमचा विकास आराखडा साफ चुकलेला आहे. आणि तरी सुद्धा तुम्ही सांगता तो विकास आराखडा बरोबर आहे. चुकीची आरक्षणं टाकलेली आहेत, हे सगळं दिसतंय लोकांना. एस आर एचा घोटाळा एक फार मोठा उघडकीस आला आणि त्याच्यामध्ये तुमचे प्रशासनातले अधिकारी सगळे अडकलेले आहेत. ज्या अधिकाऱ्यांनी पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन परवानग्या दिल्यात असं जाहीर सांगतात, एस आर ए मधले अधिकारी सांगतायत. या शहरामध्ये अठ्याहत्तर झोपडपट्ट्या आहेत, परंतु फक्त नव्वद एस आर एचे प्रकल्प राबवले. हे काय चमत्कार आहे मोठा. म्हणजे हे कसं काय होऊ शकतं? हे तुमच्या तीन वर्षाच्या कारकिर्दीची जर चौकशी झाली ना तर मला वाटतं या महापालिका आयुक्तांना वेळ प्रसंगी बेड्या सुद्धा पडतील.
ज्यावेळेस अनधिकृत बांधकामाची कारवाई पूर्वी सुरू झाली होती दहा वर्षापूर्वी, दहा पंधरा वर्षापूर्वी, त्यावेळेस त्यावेळेस आयुक्त श्रीकर परदेशी यांनी हायकोर्टाला एक ॲफिडेविट दिलं होतं की या पुढच्या काळामध्ये कुठेही शहरामध्ये अनधिकृत बांधकाम झालं तर संबंधित आमचा बीट निरीक्षक, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, कार्यकारी अभियंता या सर्वांवरती कारवाई होईल. प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहे. मला एक काशीद म्हणून, अनिल काशीद म्हणून त्यांनी ते खास आणून दिलं प्रतिज्ञापत्र. आणि या संदर्भामध्ये जयश्री डांगे म्हणून ज्यांनी हायकोर्टामध्ये याचिका केली त्यांच्या याचिकेवेळेस ते परदेशीने प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. मग आतापर्यंत झालेली अडीच तीन लाख बांधकामं आहेत त्याच्यावरती कोर्टाचा अवमान झाला, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हायकोर्टात झाला. पण जनतेने जर हायकोर्टाला नुसतं पत्र जरी लिहिलं, ते प्रतिज्ञापत्राची कॉपी आणि एक साधा अर्ज जरी हायकोर्टाकडे पाठवला तरी या आयुक्तांवरती पहिला कोर्ट कंटेम्प्ट दाखल होऊ शकतो. म्हणजे तरी सुद्धा यांचं प्रशासन गतिशील आहे. <laughs> हा गमतीशीर भाग आहे, म्हणून खास त्यासाठी हा आज व्हिडिओ केलेला आहे. डिटेल भरपूर आहे. ऑडिट रिपोर्टमध्ये सर्वाधिक कागदपत्र गहाळ होण्याचं प्रमाण यांचं आहे, कारण सगळा खोटा कारभार आहे. प्रभाग स्तरावरती तीस चाळीस कोटी रुपये दरवर्षी जे दिले जातात ते सगळे बोगस खर्च केले जातात. ठेकेदार अधिकारी मिळून, पूर्वी राजकारणी नगरसेवक देत असायचे, आता नगरसेवक कोणीच नाहीये. ठेकेदार आणि अधिकारी मिळून बनावट कामं काढायची आणि निम्मे निम्मे वाटून घ्यायचे, प्रत्यक्षात काम काहीच नाही. इतका मोठ्या प्रमाणावरती फ्रॉड झालेला या महापालिकेमध्ये. जन हो, तुम्ही झोपा काढताय, म्हणजे एका एखादा झोपलेला असेल त्याला जागा करता येतं, पण झोपेचे सोंग घेतलेले आहेत त्याला जागा नाही करता येत. आता परिस्थिती अशी आहे, जनता जोपर्यंत जागृत होत नाही ना तोपर्यंत त्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे या महापालिका आयुक्त महापालिका आयुक्त शेखर सिंह हे काय माझे दुश्मन नाही, परंतु जनतेच्या पैशावरती जे सरळ सरळ दरोडा घालतात, आज पालिका जवळपास दोन एक हजार कोटीला कर्जबाजारी करू पाहतायत, सगळ्या ठेवी संपल्यात, तरी सुद्धा यांचं प्रशासन गतिशील प्रशासन आहे. म्हणून हा आजचा खास व्हिडिओ केलेला आहे. यांचं प्रशासन गतिशील आहे का पालिकेला खड्ड्यात घालणारा आहे याचा तुम्ही जा विचारला पाहिजे. लोकमतने आज सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांना कोणी गांभीर्याने घेईना, भर पावसाळ्यातील रस्ते खोदाईबाबत कोणीच ऐकना. किती हतबल, म्हणजे जनप्रतिनिधींची अवस्था किती हतबल आहे, म्हणजे अक्षरशः आमदार खासदारांचं सुद्धा महापालिका आयुक्त ऐकत नाही. इतकं ते प्रशासन निगरगट्ट, निबर, निर्लज्ज आणि भ्रष्ट आहे. पण जन हो, तुम्ही बोललं पाहिजे. जोपर्यंत जनमताचा रेटा निर्माण होत नाही तोपर्यंत हे परिस्थिती सुधारण्याची शक्यता नाही. तीन वर्ष पूर्ण झाले त्यांची बदली होऊन जातील, परंतु जी सगळी घाण करून ठेवलेली आहे ती कोण निस्तरणार? त्याचा सगळा भुर्दंड तुम्हाला सोसावा लागणार आहे. जन हो, तुमच्या प्रॉपर्टीची जर त्यांनी मिळकत कर तुम्ही वेळेत दिला नाही तर तुमचा टीव्ही, तुमच्या घरातला तुमचा मोबाईल, तुमची वाहनं जप्त करण्याचे ते आदेश देतात. तुम्ही खरं त्यांना जा विचारला पाहिजे.
तुम्ही जर हा तीस चाळीस टक्के भ्रष्टाचार कमी केला ना तर मिळकत कर सुद्धा इथला सगळा माफ करायची वेळ. इतकं ते इतकं प्र-, प्रचंड करप्शन या शहरामध्ये आहे आणि त्याला जबाबदार आतापर्यंतचा सगळ्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमधलं सर्वाधिक भ्रष्ट प्रशासन म्हणून तीन वर्षाच्या कारकिर्दीतली ही प्रशासकीय राजवट, प्रामुख्याने शेखर सिंह यांची राजवट ही त्याला जबाबदार आहे. जन हो बोलते व्हा. धन्यवाद.